Satyaprakash Yadav नर जरळ ब्लू कॉस्ट्युम या.
हे लय टेन्शन. आकडा चुक. हा, आता चार चार आहे ते बघ, ह्या चार चार सोळा सोळा कुस्त्यानंतर
सत्याहत्तर kilo Suhas Palve Solapur red, Satyaprakash Naravate Dharashiv blue.
Open पर्यंत.
Shubham Patil Mumbai Upanagar red, Omkar Patil Kolhapur blue. Karan Sadgir Nashik जिल्हा रेड, प्रतीक जाधव सातारा ब्ल्यू. कुमार देशमाने अहमदनगर रेड, तेजस बोत्रे पुणे जिल्हा ब्ल्यू. आपण तयार आहे. सत्याहत्तर किलोच्या चार कुस्त्यावरती नोंद घ्या.
ओपन मध्ये बरेच आहे बघा. आता ऋषिकेश चव्हाण, अक्षय करपे, साहिल मोळे एक आहे. हा हा मोठा का गणेश मोहोळ का तर एक या त्या बाजूला या बाजूला या आता हे चालू आहे.
आठ वर आलं का?
आणि
ते आठ वर आलं नाही हे.
तो सेमी फायनल झालं, आता येईल की हे चालू आहे.
आणि दिनेश काकडे.
थांबा, मला हे रायटिंग बारीक आहे त्यामुळे बारीक बघावं लागतंय.
लय बारीक.
आकाश आकाश चव्हाण हातावर करा. आकाश चव्हाण, शबास. विरुद्ध संकेत पाटील. हा,
सत्याहत्तर किलोच्या पलने तयार राहायचंय. आपली नावं पुकारलेली आहेत.
पुढचे चला त्रेसष्ट किलो शंभू देवा सराक सोलापूर लाल काशोम, यशराज जाधव सातारा निळा काशोम.
हॅलो, कुमारा कुमार स्पर्धेमध्ये जे सेमी फायनल हरलेत त्यांची थर्डची कुस्ती उद्या होणार आहे. त्यांनी गेले तरी चालेल, जे सेमी फायनल हरलेत ते रिपचेस होणार आहेत आत्ता.
रिप्याचेच आता होतील. हा.
सेमी फायनल वाल्यांचं कसं काय नाही होणार?
सेमी फायनल हारलाय ना तो थर्डला डायरेक्ट खेळतो ना. मग विचारत पोरं मला सारखी, मग आमच्या उद्या कुस्ती मग आम्ही जाऊ.
हा सेमी फायनलला, कारण ते डायरेक्ट ब्रॉन्झ पदकासाठी खेळणार आहेत. सेमी फायनलला हरलेले. पण उद्या किती वाजता धमाल सर? उद्या सकाळी नऊ वाजता,
सकाळी नऊला यायचं मला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान
सकाळी नऊचं टायमिंग आहे. थांबा घेतो आता.
दशरथ खराडे सोलापूर.
सन्मान्य भालचंद्र.